नमस्कार मित्रांनो, Chhotya bayochi mothi swapn या मालिकेच्या आजच्या रिव्ह्यूमध्ये आपण पाहणार आहोत. तर आता इकडे बयो ही थोडीफार शुद्धीमध्ये असते, त्यावेळी तिच्यावर आता हे दोघेजणं अटॅक करत असतात, कारण त्या दोघींनाही पकडून त्या माणसांना न्यायचं असतं. पण बयो मात्र मध्ये येत असल्यामुळे आता त्यांचं काम हे मुश्किल झालेलं असतं. तर आता ते म्हणत असतात की हिला काहीही करून गाडीमध्ये टाकावंच लागेल. तर आता इकडे तो माणूस बयोपाशी येतो आणि बयो लगेचच त्याला लाथ मारून खाली लोटते. तर आता त्या माणसाला लागतं. त्यावेळी आता ही लेडीसुद्धा बयोला मारण्यासाठी पुढे येते, पण बयो मात्र आता लढतच असते आणि ती खरं तर पूर्णपणे शुद्धीवर नसते, तरीसुद्धा बयो तिचे प्रयत्न सोडत नाही. तर आता बयोच्या हातात एक असं काहीतरी लागलं आहे, त्याने त्यांना त्या दोघांना मारणं तिला जरा सोपं गेलं. जसा तो माणूस पुढे येतो लगेचच बयो त्या लाकडानेच त्या माणसाला एक आणि त्या बाईला एक चांगला जोराचा फटका मारते आणि त्या दोघेही त्या फटक्यामध्ये खाली पडतात. त्यानंतर मात्र बयो आता थोडीशी गळून जाते, कारण ती ऑलरेडी त्या नशेमध्ये असते. तर आता इकडे ती बाई बयोला पकडते आणि एकदम पॅक धरून ठेवते. त्या दोघांनाही बयोला उचलून आतमध्ये टाकायचं असतं. तेवढ्यातच आता बयोच्या हाती एक दगड लागतो. ती जसा तो दगड उचलते आणि त्या लेडीच्या डोक्यामध्ये घालते. तर आता त्या लेडीच्या डोक्यामध्ये रक्त वाहायला लागतं. तर तिच्यासोबतचा माणूस हा घाबरतो, कारण एवढं रक्त व्हायला लागतं ते पाहून तोही घाबरतो. आणि तेवढ्यातच आता पाठीमागून इकडे पोलीस येतात. तर आता जमदाडे मॅडम लगेचच त्या माणसाला पकडतात आणि त्या हवालदारांना त्या माणसाला आणि त्या बाईला घेऊन जायला सांगतात. त्यानंतर मात्र इकडे बयो ही पूर्णपणे बेशुद्ध व्हायला लागते. तर आता जमदाडे मॅडम बयोला उठवत असते, तर बयोचे हळूहळू डोळे झाकत असतात आणि इकडे इरा तर बेशुद्धच असते. तर आता जमदाडे मॅडम हॉस्पिटलला फोन करतात. त्यानंतर मात्र आता बयोला आणि इराला दोघींनाही हॉस्पिटलमध्ये घेऊन येतात. इकडे शुभमकर सर फोनवरती बोलत असतात. त्याचवेळी आता आरव तिथे येतो आणि आरव बोलतो की बाबा तुम्ही लवकरात लवकर माझ्यासोबत चला. त्यावेळी आता शुभमकर सर म्हणतात की आरव, अरे बाळा काय झालं आहे? तर आता आरव बोलतो की बाबा काहीच विचारू नका, पण माझ्यासोबत चला. त्यावेळी इराला आणि बयोला दोघींनाही हॉस्पिटलमध्ये आणलेलं असतं आणि इकडे अंकिता, हेतल, वैभवी त्या दोघींवरती उपचार स्टार्ट करत असतात. त्याचवेळी आता तिथे शुभमकर सर आतमध्ये येतात आणि ते पाहतात की बयो आणि इरा दोघी पण आणि तेही बेडवर. हे पाहून आता शुभमकर सरांना खूप मोठा धक्का बसतो. माझ्या मुलींना असं काय झालंय की त्या दोघीही बेशुद्ध आहेत, असे काही विचार आता त्यांच्या डोक्यात यायला लागतात आणि पूर्णपणे ते तिथेच तुटून जातात. त्यावेळी आता आरव शुभमकर सरांना बोलतो की बाबा अरे बघत का उभा राहिलास, हे बघ लवकरात लवकर ट्रीटमेंट सुरू कर. तर आता बाबा म्हणतो की हो, असं म्हणत आता शुभमकर सर लगेचच इरावरती ट्रीटमेंट सुरू करतात. कारण अंकिता आणि हेतल म्हणतात की बी पी खूप लो होत चाललेला आहे, क्रिटिकल कंडिशन होत आहे, त्यामुळे लवकरात लवकर काहीतरी ट्रीटमेंट द्यावी लागेल. तर आता शुभमकर सर म्हणतात की हो. त्यानंतर थोड्याच वेळात इकडे वैभवीही म्हणत असते की डॉक्टर, बयोचाही ऑक्सिजन लेवल कमी होत चाललेली आहे. तर आता शुभमकर सर त्या दोघींवरही ट्रीटमेंट सुरू करतात. इकडे गौतमी आणि रमाकांत बयोच्या नावाने खडे खात असतात. बयो अशी, बयो तशी, ह्या बयोचा तर जीव घ्यायला पाहिजे, आपण तिला असं सोडून नको द्यायला होतं. आता मला असं वाटते की पोलिसांच्या आधी आपणच तिला शोधूयात आणि तिला इकडेच मारून टाकूयात, म्हणजे काटाही जाईल आणि कुणाला काही कळणार देखील नाही. तर आता सुमनने या दोघांचं बोलणं ऐकलेलं असतं. सुमन आतमध्ये येते आणि म्हणते की वहिनी, मला माहीत होतं की तू बयोबद्दल वाईट विचार करतेस, पण एवढ्या खालच्या थराला जाशील हे मला वाटलं नव्हतं. तर आता इकडे रमाकांत सुमनला सुमनला म्हणतो की ए, काय बोलते आहेस तू, आता अजिबात मध्ये मध्ये करायचं नाही. तर आता इकडे सुमन म्हणत असते की बोलणार मी, बयोचा विषय आला की मी बोलणारच. त्यावेळी रमाकांत म्हणतो की तुला मार्क कमी पडला असेल, चल निघ इथनं. तर आता रमाकांत तिथून त्या सुमनला जायला सांगतो. त्यानंतर मात्र आता जाताना सुमन म्हणते की हे पहा, तुम्ही ज्या बयोला मारायला पाहतात ना, ती बयो आणि इरा दोघेही हॉस्पिटलमध्ये आहेत. तर आता हे ऐकून गौतमीला फार आनंद होतो की तिची इरा सापडली आहे. तर त्यावेळी इकडे गौतमी तिला विचारते की काय, इरा सापडली आहे आणि ती हॉस्पिटलमध्ये आहे? तर आता सुमन म्हणते की हो. तर आता त्यावेळी सुमन एवढं सांगून तिथून निघून जाते आणि इकडे गौतमी रमाकांतला म्हणते की भाऊजी, आपली इरा सापडली आहे, मी आताच्या आता तिला भेटायला चालली आहे, असं म्हणत आता ती लगेचच इराला भेटण्यासाठी निघते. गौतमी गेल्यानंतर हा रमाकांत म्हणत असतो की या बयोची मरायची वाट पाहतोय आणि ही पुन्हा सापडली, ही पुन्हा माझ्या आयुष्यात आली. तर आता इकडे तो तिचा रागराग करत असतो. शुभमकर सर मात्र दोन्ही मुलींकडे टकलावून पाहत असतात. एकीकडे बयोवर ते ट्रीटमेंट करत असतात, तर दुसरीकडे आता त्यांचं इराकडेही लक्ष असतं. त्याचवेळी आता इकडे शुभमकर सर इरासाठी आणि बयोसाठी इमोशनल झालेले आहेत, कारण दोघीही मुली अशा इकडे दवाखान्यात पडलेल्या आहेत आणि मा माझ्यावरती काय वेळ आली आहे असं बाबांना वाटत असतं. तरीसुद्धा आता शुभमकर सर हार मानत नाहीत आणि मुलींना सांगतात की तुमचा बाबा कधीच हारत नाही हे तुम्हालाही माहीत आहे आणि मी तुम्हाला बरं केल्याशिवाय गप्प बसणार नाही, असं प्रॉमिस आता शुभमकर सर इराला आणि बयोला देतात. इकडे आता आदिनाथ सर आणि पोटे दोघेही बोलत असतात. पोटे सांगतो की ती आपल्या हॉस्पिटलमध्ये वापस आली आहे. तर आता आदिनाथ बोलतो की काय, ती वापस आली आहे म्हणजे पुन्हा आपल्या कामामध्ये अडथळे आणेल, आपल्याला ऑर्गन सप्लाय देखील करता येणार नाही. तर आता इकडे पोटे सर आदिनाथ सरांना म्हणतो की हे पहा सर, ती हॉस्पिटलमध्ये जरी आली असेल ना तरी आपल्या कामामध्ये तिचा अडथळा येणार नाही. तर आता आदिनाथ सर म्हणतात की कसं काय, ती येणारच ना. तर आता पोटे बोलतो की ती ड्रग्सच्या नशेमध्ये आहे आणि तिला ओव्हरडोस झालेला आहे, त्यामुळे ती जगू शकणार नाही. तर त्यावेळी इकडे आदिनाथ बोलतो की जगू शकणार नाही, तिला आपण जगूच द्यायचं नाही, म्हणजेच आपलं कामही होईल. त्यानंतर मात्र इकडे शुभमकर सरांना सगळं काही आठवतं की बयोला कसं घराबाहेर काढलं आणि तिच्याबरोबर कसा अबोला धरला, तिच्याशी संबंध तोडून टाकले, हे सगळं शुभमकर सरांना आठवत असतं. त्याचवेळी आता तिथे गौतमी आणि सुमन येतात आणि दोघेही रडत असतात आणि शुभमकर सरांना विचारत असतात की गौतमी विचारते की शुभू आपली इरा कशी आहे. त्यावेळी सुमनही विचारते की दादा आपली बयो कशी आहे. तर आता शुभमकर सर दोघींनाही म्हणतात की दोघीही शांत व्हा, दोघीही बऱ्या आहेत, त्यामुळे तुम्ही काळजी नका करू. तर त्यावेळी आता गौतमी विचारते की पण आपल्या इराला झालं काय आहे. पण शुभमकर सर मात्र तिला काही एक उत्तर देत नाही. तेवढ्यातच आता तिथे वैभवी पळत येते आणि म्हणते की आपली बयो आता हळूहळू शुद्धीवर आली आहे. तर आता ब इकडे शुभमकर सर म्हणतात की काय, बयो शुद्धीवर आली आहे, असं बोलत शुभमकर सर लगेचच बयोकडे पळतात. सुमनही जाते आणि आरवही जातो. त्यावेळी आता राहते इथे गौतमी. गौतमी म्हणते की ही शुद्धीवर आली आहे, ही मरत का नाही, हिला मारण्याचा मी किती प्रयत्न केला पण ही मरतच नाहीये. तर ती सुद्धा आता त्यांच्या रूममध्ये त्या दोघींना पाहण्यासाठी तिकडे जाते. त्यानंतर मात्र आता इकडे बयो बोलत असते की इरा, इराला त्रास देऊ नका, इराला इंजेक्शन देऊ नका, प्लीज माझ्या इराला त्रास देऊ नका, असं ती बोलत असते. त्यावेळी आता इकडे शुभमकर सर तिला बोलत असतात की हे बघ बयो, बाबा इथे आहे, कुणीही आपल्या इराला त्रास देत नाही आहे, कुणीही आपल्या इराला इंजेक्शन देत नाही आहे, हे बघ तू शांत हो, शांत हो बयो, असं तिला बोलत असतात. त्यावेळी बयो मात्र एकच गाणं क गात असते की माझ्या इराला काही करू नका. बयो म्हणते की मला इराला पाहायचं आहे. तर आता इरा बयो उठायला लागते. त्यावेळी आता इकडे शुभमकर सर सांगतात की बेडवरती करा. तर आता बयो इराला पाहू लागते. त्याचवेळी आता इरा ही शुद्धीवर येते आणि ती एकदमच झटक्यात शुद्धीवर येते आणि वेड्यासारखं करायला लागते. म्हणते की मी इथे काय करत आहे, गिव मी the suspense असं ती म्हणत असते आणि मला ते हवंय असं सगळं म्हणत असते. त्यावेळी कुणालाच काही कळत नाही आणि इकडे इरा वेड्यासारखं करायला लागते. आदळआपट म्हणजे हातपाय खालीवर करते आणि खूपच वेड्यासारखं करायला लागलेली असते. त्यावेळी शुभमकर सर, आरव आणि बाकी सगळ्यांनीच तिचे हातपाय धरलेले असतात आणि तिला सांगत असतात की शांत हो इरा, अगं तू हॉस्पिटलला आहेस, हे बघ मी तुझा बाबा, आणि गौतमीही तिथे येते आणि गौतमी म्हणते की इरा, मी तुझी मम्मा. त्यावेळी इरा म्हणते की कोण तू, मी नाही ओळखत तुला. हे ऐकून गौतमीलाही खूप मोठा धक्का बसतो. त्यानंतर मात्र आता सगळेजण इराला पकडतात आणि इराला इंजेक्शन देतात आणि हळूहळू इरा पुन्हा झोपी जाते. त्यानंतर आता गौतमी शुभमकर सरांना विचारते की शुभू, आपल्या इराला काय झालंय, इरा अशी का करते, आपली इरा बरी तरी होईल ना रे? तर आता शुभमकर सर गौतमीला म्हणतात की गौतमी, आपली इरा नक्कीच बरी होईल, तू काळजी करू नकोस. गौतमी मात्र इरासाठी रडत असते. तर आता शुभमकर सांगतात की आरव बाळा, हिला बाहेर घेऊन जा. तर आता इकडे गौतमी म्हणत असते की नाही, मी माझ्या इरापाशीच थांबणार, मी कुठेही जाणार नाही. तर आता इकडे शुभमकर सर बोलतात की नाही गौतमी, इथे पेशंटला त्रास होतो, त्यामुळे तू बाहेर जा. बयोचं मात्र लक्ष पूर्ण इराकडे असतं. तर आजचा भाग इथे संपतो. पुढील येणाऱ्या भागात गौतमी बयोपाशी येते आणि म्हणू लागते, हे सगळं ना तुझ्याचमुळे होतंय, खरं तर तुझा जगूनच काही फायदा नाही, थांब बघ मी काय करते ते. तर असं बोलत गौतमी बयोचा गळा दाबत असते आणि बयोला मारण्याचा प्रयत्न करत असते, पण बयो मात्र ओरडत असते. आजचा भाग इथे संपतो. पुढील भाग पाहण्यासाठी आपल्या या नवीन चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.